नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. जायकवाडी धरणाची आज दिनांक 6 सप्टेंबर वार शुक्रवार रोजीची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणामध्ये पाणी सध्या किती जमा होत आहे, पाणी किती सोडलं जात आहे, किती टक्के धरण भरलेलं आहे, संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण धरणाविषयी संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी देत असतो. तर जायकवाडी धरणाची अपडेट आलेली आहे आज. तर जायकवाडी धरणामध्ये 20,106 क्युसेक्सने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरण 92.79% हे भरलेलं आहे. तर जायकवाडीमधून पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे धरणाकाठच्या गावांना त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पाणी सोडण्याचा त्या ठिकाणी प्रशासनाचा विचार सध्या सुरू आहे. तर 500 क्युसेक्सने सध्या पाण्याचा विसर्ग हा त्या ठिकाणी सुरू आहे. यापुढील अंदाज संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.